आपण नेहमी म्हणत असतो best tuition, best tuition, quality education. नेमकं काय असतं क्वालिटी एज्युकेशन? तर मेन गोष्ट याच्यामधला मेन टॉपिक असतं की ते म्हणजे बेस्ट syllabus. तुम्ही मुलांना काय शिकवणार आहात तोच तो syllabus. तर तेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, me mamata स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर या चॅनलवरती मी नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असते जे तुम्हाला तुमचा स्मॉल business चा ग्रो करण्यासाठी तुम्हाला मदत कर मदत करतील अशाच tips मी या चॅनलवरती शेअर करत असते. तर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर आज आपण ट्यूशनमध्ये शिकवताना कोणता syllabus तयार करायचा किंवा कसा करायचा आणि काय syllabus घ्यायचा, तर याच बाबतीत पूर्ण डिटेल्समध्ये व्हिडिओ बघणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर syllabus तयार करताना तुम्हाला पहिले सब्जेक्ट आणि स्टँडर्ड स्टँडर्ड आणि सब्जेक्ट जो आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. जेव्हा तुम्हाला स्टँडर्ड माहिती राहील, म्हणजे जर फोर्थ स्टँडर्डचा विद्यार्थी असेल तुमच्याकडे तर फोर्थ स्टँडर्ड आणि मॅथ्स, जर तुम्ही सब्जेक्टमध्ये मॅथ्स चूज करत असाल तर मॅथ्स म्हणजे फोर्थ स्टँडर्डचं मॅथ्स याचा वेगळा syllabus, सायन्सचा वेगळा सम syllabus, ई व्ही एसचं वेगळं, एस एस टी असेल तर त्याचं वेगळं, इंग्लिशचं वेगळं, त्याच्यानंतर हिंदीचं वेगळं, असे असे वेगवेगळे syllabus तुम्हाला आधी तयार करावे लागतील त्यांच्या बुकनुसार. त्यांच्या बुकमध्ये कोणता पार्ट आहे, कोणता syllabus आहे त्याचा पूर्ण आढावा घेऊन मग तुम्हाला तुमचा स्वतःचा syllabus तयार करायचा आहे. बघा, जर तुम्ही फक्त आणि फक्त बुक आणि त्यांची नोटबुक, वर्कबुक एवढंच जर मुलांना रटवत असाल तर ते खूप बोरिंग होतं, बाकीचे कन्सेप्ट मुलांचे बिलकुल क्लिअर होत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला ॲडिशनल तुमचा स्वतःचा syllabus तयार केल्याशिवाय तुमच्या ट्यूशनमध्ये इम्प्रूव्हमेंट येणार नाही आणि जे काही क्वालिटी एज्युकेशन आपण म्हणतो तर याचमुळे असतं. Then तुम्हाला टॉपिक्स बघायचे आहेत. तर बघा, मॅथ्स जर आपण घेतलं तर त्याच्यामध्ये पहिला टॉपिक असेल ॲडिशन, त्याच्यानंतर subtraction, multiplication, division, fraction, clock, currency, तर असे वेगवेगळे टॉपिक्स आहेत. तर या वेगवेगळ्या टॉपिक्सला तुम्हाला पहिले लिहायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही काय काय एक्झाम्पल घेऊ शकता याची पूर्ण लिस्ट बनवायची आहे. तुम्ही एन सी आर टीसाठी कंपोजिट मॅथ हे बुक वापरू शकता, त्याचा एक डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो नक्की बघा. तर कंपोजिट मॅथ जर तुम्ही वापरलं तर तिथे खूप सारे एक्झाम्पल तुम्हाला दिलेले असतात, त्याच्यामुळे तुम्ही त्याचा वापर करू शकता. तुम्ही कोणतं बुक त्याच्या रिलेटेड वापरणार आहात तर हे सुद्धा तुम्हाला आधीच ठरवून घ्यायचं आहे. म्हणून एक एक वेळेस तुमच्याजवळ syllabus लिहिलेला असला पाहिजे, त्याचं पूर्ण पी डी एफ किंवा फाईल तुमच्याजवळ असणे गरजेची असते. मुलांना काय शिकावं, म्हणजेच मुलांनी काय शिकावं हे तुम्हाला पहिले ओळखायचं आहे. म्हणजे कोणत्या मुलाचा कोणता सब्जेक्ट बेस्ट आहे, तो कोणत्या सब्जेक्टमध्ये बेस्ट करू शकतो हे आधी तुम्हाला ओळखावं लागेल. त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यानुसार त्याला जे काही शिक्षण आहे ते तुम्हाला त्याला द्यायचं आहे. त्याने कोणत्या स कोणत्या विषयामध्ये किंवा कोणत्या भागामध्ये एज्युकेशन एज्युकेशनच्या कोणत्या भागात प्रावीण्य मिळवावं हे तुम्हाला ओळखावं लागेल आणि त्याच्यानुसार त्याला मोटिवेशन द्यावं लागेल किंवा त्याला मार्गदर्शन तुम्हाला त्याप्रमाणे करायचं आहे. तर सगळ्यात महत्त्वाची tips आहे की तुम्हाला जो syllabus आहे किंवा जो टॉपिक्स जो टॉपिक असेल तर तो वेगवेगळ्या भागामध्ये डिवाईड कर करावा लागेल. सपोज तुम्ही फ्रॅक्शन शिकवताय, बरोबर, तर फ्रॅक्शनची एक आयडिया तुम्ही मुलांना पहिले देणार, then त्याच्यानंतर तुम्ही त्यांना प्रॉपर फ्रॅक्शन, त्याच्यानंतर इम्प्रॉपर फ्रॅक्शन, मिक्स फ्रॅक्शन असे वेगवेगळे पार्ट करून नंतर तुम्हाला ते शिकवायचं आहे. एकाच वेळी तुम्हाला म्हणजे फ्रॅक्शन दिलेलं आहे तर फ्रॅक्शनचे पूर्ण टॉपिक तुम्हाला एकचदा किंवा तो एक पूर्ण टॉपिक तुम्हाला एकचदा शिकवायचा नाही आहे. त्या टॉपिकचे छोटे छोटे तुकडे करून नंतर त्यांना शिकवून प्रत्येक पार्ट शिकवल्याच्या नंतर त्याच्यावरती एक्सरसाइज घेऊन नंतर तो समजला असेल तर दुसरा पार्ट शिकवायचा, असं पूर्ण प्लॅनिंग तुम्हाला सिलेबसमध्ये करावं लागतं. प्रत्येक पार्टसाठी आपल्याला टायमिंग ठरवावा लागतो, नाहीतर एकच टॉपिक पूर्ण आठ दिवस चालतोय तर syllabus कंप्लीट होणार नाही. म्हणून व्यवस्थित कोणते टॉपिक्स आहेत, कोणते चॅप्टर आहेत, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कोणते सब टॉपिक्स आहेत, त्या टॉपिक्सचे किती पार्ट आपल्याला करावे लागतील, त्या टॉपिकचे पार्ट केल्यानंतर आपण किती वेळामध्ये ते कंप्लीट करायचे आहेत, हे पूर्ण नियोजन सिलेबसनुसार आणि वेळेनुसार तुमचं पहिलेच रेडी असेल तर तुम्हाला अगदी सोपं जाईल. त्याच्यानंतर तुमच्या टेस्ट, असाइनमेंट, वर्कशीट ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आधीच तुमच्या तयार झालेल्या असल्या पाहिजे. हे मटेरियल तुमच्याजवळ नेहमी असू द्यात किंवा कारण की म्हणजे हातोहात देणं आपल्याला पॉसिबल होतं, नाहीतर आपल्याला आधी टेस्ट बनवावी लागते, मग त्या गोष्टीसाठी ते खूप वेळखाऊ गोष्टी होऊन जातात. त्याच्यामुळे ह्या गोष्टी तुम्हाला पहिले जर तुम्ही केल्या तर अतिशय म्हणजे सहजरित्या तुम्हाला या गोष्टी करता येतात. नाहीतर मग आपण टेस्ट घेणंच सोडून देतो, कारण ते नवनवीन म्हणजे त्याच्या त्यावेळी तयार करणं आणि मुलांना देणं, नंतर चेक करणं ह्या गोष्टी खूप अवघड जातात. त्याच्यामुळे टेस्ट असेल, असाइनमेंट असेल, वर्कशीट असेल, प्रत्येक टॉपिकवरती तुम्हाला टेस्ट तयार करायची आहे. त्या टेस्टची एक पी डी एफ म्हणजे पूर्ण सपोज फोर्थचं मॅथ आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळे चॅप्टर आहेत, तुम्ही पूर्ण syllabus तयार केला, त्याच्यानंतर प्रत्येक टॉपिकवरती टेस्ट तयार करून त्याची एक पी डी एफ फाईल बनवायची आणि त्याचा प्रिंट काढून त्याचा बंच करून ठेवायचा. जेव्हा लागेल तेव्हा आपण त्याचे झेरॉक्स काढू शकतो. त्याच्यानंतर असाइनमेंट असतील, वर्कशीट असतील, तर या सर्वांची तयारी तुम्हाला आधीच करायची असते. जेव्हा तुम्ही tuition स्टार्ट करणार त्याच्या आधीच ही संपूर्ण तयारी झालेली असली पाहिजे. टेस्ट आणि असाइनमेंट, वर्कशीट घेतल्याच्या नंतर मुलांचे पेपर आपण जेव्हा चेक करतो त्याच्यामध्ये ज्या चुका असतील त्या मुलांना घेऊन बसून, म्हणजेच त्या मुलाला तो टॉपिक समजलेला ना नसतो, त्याच्यामुळेच ते चुकलेलं असतं, म्हणून त्याला एकदा पुन्हा एक्सप्लेन करायचं आणि व्यवस्थित त्यांना समजून सांगायचं. जेव्हा त्यांना तो टॉपिक समजेल Then पुढच्या वेळेस परत तो टॉपिक्स टॉप त्या टॉपिक्सवरती तुम्ही त्यांच्या नोटबुकमध्ये सुद्धा ही टेस्ट जी रिटेस्ट असते ती त्यांच्या नोटबुकमध्ये सुद्धा घेऊ शकतात. कारण जोपर्यंत प्रत्येक कन्सेप्ट क्लिअर होत नाही, कोणताही सब्जेक्ट असो, जोपर्यंत पूर्ण कन्सेप्ट क्लिअर होत नाही तोपर्यंत पुढचा कन्सेप्ट आपल्याला समजायला, मुलांना समजायला अवघड जातो. त्याच्यामुळे या गोष्टी करणं गरजेचं असतं. आणि सर्वात महत्त्वाची tips म्हणजे प्रत्येक मुला म्हणजे प्र प्रत्येक मुलाचा वेगळा syllabus तर तुम्ही केला, सपोज तुमच्याकडे एक विद्यार्थी येतो, त्याची आधी टेस्ट घेतली तेव्हा तुम्हाला समजेल की म्हणजे हा मुला मुलगा कितपर्यंत आहे. दोन तीन दिवसानंतर आपल्याला कळून जातं की या मुलाला काय येतं आणि काय येत नाही. तर त्याच्यानुसार त्या मुलाचा वेगळा syllabus जर तुम्ही तयार केला तर त्या मुलामध्ये चांगली इम्प्रूव्हमेंट तुम्ही घडवू शकता. आणि हे म्हणजे क्वालिटी एज्युकेशन जे आपण ट्यूशनमध्ये म्हणतो तर यात त्याचा बेस्ट पार्ट आहे की तुम्ही वेगवेगळ्या म्हणजे वेगवेगळ्या मुलांसाठी त्यांना शक्य म्हणजे त्यांच्यानुसार, त्यांच्या प्रगतीनुसार, त्यांच्या इम्प्रूव्हमेंटनुसार syllabus जर तयार केला तर एक वेगळी इम्प्रूव्हमेंट तुम्हाला मुलांमध्ये दिसून येईल. तर हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया असेच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.